राम समर्थ जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास कारण आहे खास नामाविनमानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविनमानी जिग त्याचा होऊ देऊ नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती याहून जे जे वाटले सुख ते तेच दुःखाला कारण देवळे सभा मंडपे न येत कामा ज्याने नाही ठेविले हृदय रामा राम करून घ्या आपुलासा तोडा तोडा जन्ममरणाचा फासा राम एक दाता त्याचे वाचन नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण रामास व्हावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ते ठेवू नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान न द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागतसे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामापरते नका मानू सुख रामा करून घ्यावे आपणास अर्पण याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास नाही सत्य जही काही रामाचा आसरा घ्यावा हृदय दे। जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह जाईल उठा उठी लौकिक कोठे राहील पाठी त्यासी धरू नये नाही सूडू भगवंत जाण प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जग जेठी चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृती पारायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक भजावार रघुवीर नामे ठेवावे लक्ष्यपूर्ण लक्ष पूर्ण तेने होईल समाधान नामाची धरावी कास देहादिक प्रपंचात न व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मन मनाने व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहर्निशी देहाने नाही करता आले मन रामापाई गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेविल त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाण गुरु कडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची स्थिती कायम न राहे निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझ्या करता राहिलो हा भाव ठेवावा शक्यतो स्मरावा रघुपती भावार्थ रामचरणी लावावे मन इतुके करावे तुम्ही थोडे फार नाही करो दुसरी याता यात जान जय जय रघुवीर समर्थ